नल्या. निसर्ग कवी आणि माझा 40 वर्षांहून जास्त मित्र असलेला नलेश पाटील, नलेश दत्तात्रय पाटील याचे अकाली निधन झाले. त्याच्या आठवणींचा हा उजाळा. नलेश आपल्या नावाबद्दल फार आग्रही होता. निलेश शेकड्यानं सापडतील, पण नलेश एकच. म्हणून अभिमानानं सही करून त्यावर एका पक्षाचे चित्रही काढत असे. पदोपदी सृजनशील चित्रे आणि चित्रमय कविता करणाऱ्या या मित्राच्या आठवणी सांगाव्या तेवढ्या थोड्याच. त्याच्या प्रत्येक मित्राकडे ते असणारच, पण ह्या त्यांनी आणि मी अनुभवलेल्या. 1970 साल, जून महिना, जे. जे. इन्स्टिट्यूट ऑफ अप्लाइड आर्टच्या प्रवेशाची ऑफिससमोर लागलेली रांग. त्या ऑफिसच्या दाराआधी एक पुरुषांच्या मुतारीचा दरवाजा आणि दुसरा महिलांसाठी. रांगेत मी, अशोक वंजारी, नलेश पाटील वगैरे उभे होतो. आमच्याच पुढे एक मुलगा बराचसा बायकी हालचाल करणारा, चिरक्या आवाजाचा, सतत तक्रारीच्या सुरात बोलत होता. आम्ही पाहत होतो, ऐकत होतो, मजा घेत होतो. कोणीही कोणाला ओळखत नव्हते. कॉलेजचा फी भरण्याचा पहिलाच दिवस. पण कसे काय कुणास ठाऊक आमची म्हणजे नलेश, अशोक आणि माझी नजरानजर झाली आणि आम्ही त्या पोराला लेडीज टॉयलेटमध्ये ढकलून कडी लावून घेतली आणि पुन्हा साळसुदासारखे रांगेत उभे राहिलो. लेडीज टॉयलेटमधून गोंधळ, दारावर
Sample complete. Ready to continue?